शहरातील सर्व प्रमुख रस्त्यावरील अतिक्रमित भाजी मंडई बंद करा, कामगार सेनेचे महानगरपालिका आयुक्तांना निवेदन. सोलापूर शहरात बहुतेक प्रमुख व महामार्गावर अतिक्रमण करून थाटलेले भाजी मंडईचे अतिक्रमण हटवावे अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने महानगरपालिका आयुक्त श्री ओंबासे साहेब यांना कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे देण्यात आले. सदर निवेदनात आपल्या नेतृत्वाखाली अलीकडेच 70 फूट रोडवरील अतिक्रमण हटवले गेले आहे. त्यामुळे आता तो रोड मोकळा होऊन वाहनांना व लोकांना वाहतुकीस निर्माण झालेली अडचण दूर झालेली आहे. याबाबत आपण व आपल्या सर्व अधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. सोलापूर शहरात सर्वच भागांमध्ये मोठ्या प्रमाणात आम रस्त्यावरती भाजी विक्रेते, फळ विक्रेते, इतर जीवनावश्यक व गृहोपयोगी वस्तू आणि पदार्थ विक्री करतात. त्यामुळे रहदारीच्या रस्त्यावर अडथळा निर्माण होऊन वाहनांना ये जा करण्यास अडचण निर्माण होते. त्यामुळे यापूर्वी अनेक निष्पाप लोकांना आपले जीव गमवावे लागले, तरीही हे अनधिकृत भाजी विक्रेते रस्त्यावर अतिक्रमण करून भाजी व इतर वस्तू विकतात. याबाबत आमच्या महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अनेक वेळा निवेदन देण्यात आली व आंदोलने देखील करण्यात आले, तरीही रस्त्यावरील भाजी विक्री बंद झालेली नाही असे नमूद करण्यात आले होते. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली माननीय आयुक्त साहेब यांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात विठ्ठल कुराडकर, गुरुनाथ कोळी, पप्पू शेख, शरणप्पा जगले, अक्षय नंदाल, अजय कारमपुरी, रेखा आडकी, राधिका मिठ्ठा, राणी दासरी, पद्मा मॅकल, लक्ष्मी गुंठला, सविता दासरी, शोभा पोला यांचा समावेश होता.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून आज सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त श्री ओंबासे साहेबांना आम्ही भेटून अभिनंदन करण्यासाठी व एका मागणीचं निवेदन घेऊन आलेलो आहोत. यामध्ये प्रामुख्याने जे सत्तरपूर रोडवरील अतिक्रमण हटवलं आणि कायमस्वरूपी हटवण्याचा जे प्रयत्न करत आहेत महानगरपालिका प्रशासन ओंबासे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याबद्दल त्यांना आम्ही महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी, महिला मंडळ, माझे कार्यकर्ते मिळून आम्ही त्यांना अभिनंदन केलं. त्याचबरोबर साहेब, सोलापूर शहरातील सर्व रस्त्यावरील जे अतिक्रमित करून अनधिकृतरित्या भाजी, त्या फळफळावळ, इतर साहित्य अनेक त्या फळ अनेक या ठिकाणी रस्त्यावर विकले जातात, त्या त्या ठिकाणीसुद्धा आपण अतिक्रमण हटवण्याचा मोहीम हाती घ्यावं. सोलापूर एक मोकळ्या श्वास घेतल्याचा, मोकळ्या रस्त्याचा आणि विना अपघात अशा प्रकारचा सोलापूर आपल्याला दिसलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. आयुक्त साहेबांनी या बाबतीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं की लवकरात लवकर मी सोलापुरातील सर्व रस्त्यावरचे ज्या ज्या अतिक्रमित केलेले भाजी मंडई आहेत त्या भाजी मंडया खाली करून त्यांना त्या ज्या भाजी मंडई बांधण्यात आलेल्या आहेत मंडई त्या ठिकाणी बसण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जे कोण बसत नाही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू किंवा जे कोण बसत नाही त्यांना आम्ही विनंती करू. सर्व सोलापूरकरांच्या सहकार्यानं आम्ही हे रस्ता मुक्त करण्याचा प्रयत्न करू अशा ठिकाणी त्यांनी आम्हाला वचन दिलं. आणि आम्ही जर त्यांना म्हणलेलं आहे की आपण जिथं जिथं आम्हाला या बाबतीमध्ये सहकार्य बोलवाल, महाराष्ट्र कामगार सेना तुमच्या खांद्याशी खांदा लावून आम्ही काम करू असं त्या ठिकाणी वचन आम्ही दिलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.